भारताचे 14वे पंतप्रधान, देशाच्या उदारमतवादी धोरणाचे जनक आणि अनेक महत्त्वाचे निर्णय घेत देशाच्या अर्थव्यवस्थेला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं संपूर्ण देश हळहळला. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वळणाचे जनक म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांचं कार्य सर्वांनाच माहीत आहे. आज आपला भारत जो काही उभा आहे आणि जागतिक महासत्तेच्या दिशेने वाटचाल करतोय, त्यात मनमोहन सिंग यांचा सिंहाचा वाटा आहे हे कोणीच नाकारणार नाही. खरं तर असं म्हटलं जातं की जर मनमोहन सिंग नसते तर 1991 मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा बाजार उठला असता. आर्थिकदृष्ट्या आपला देश कंगाल झाला असता. पण डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अगदी हुशारीनं भारताला या संकटातून सही सलामत बाहेर काढलं आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला मजबूत अशी बळकटी दिली. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी नेमकं काय केलं, देशाची आर्थिक दिशा त्यांनी कशी बदलली, त्याचीच ही इनसाइड स्टोरी. 1991 हे वर्ष भारताच्या आर्थिक इतिहासातील एक महत्त्वाचं वळण ठरलं. या वर्षी तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao आणि अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अशी धोरणं आणली ज्यामुळे त्यावेळेच्या आर्थिक संकटावर मात करता आली नाही, तर भारताला उच्च विकासाच्या मार्गावर नेण्यात आलं. 1991ला जेव्हा PV Narasimha Rao हे पंतप्रधान झाले तेव्हा देशाची अर्थव्यवस्था ही संपूर्णतः रसातळाला गेली होती. इराकनं कुवेतवर केलेल्या चढाईमुळं आखाती युद्धाला सुरुवात झाली होती. त्यामुळे तेलाचे दरही अक्षरशः गगनाला भिडले होते. NRI मंडळींनी भारतातील गुंतवणुकीचा हात आखडता घेतला आणि त्यामुळेच भारतातील डॉलर्सची गंगाजळी लक्षणीयरित्या आटली. या लोकांनी भारतीय बँकांमधले ऑक्टोबर 1990 पासून डॉलर्स काढून घ्यायला सुरुवात केली. केवळ 3 महिन्यात त्यांनी तब्बल 20 कोटी डॉलर्स माघारी नेले. 1991च्या एप्रिल ते जून या महिन्यात 95 कोटी डॉलर्स काढून घेण्यात आले. भारतानं अल्पमुदतीची कर्ज भरपूर घेतल्यामुळेही अर्थव्यवस्थेवरचा ताण आला होता. या सर्व पार्श्वभूमीवर नरसिंहराव पंतप्रधान झाले. आता देशासमोर असलेला आर्थिक पेच सोडवण्यासाठी एखाद्या विशेष अर्थतज्ञाची नेमणूक करण्याची गरज असल्याचं नरसिंहराव यांच्या लक्षात आलं. तेव्हा तसंच राजकारणाबाहेरच्या व्यक्तीलाच या पदावर नेमलं पाहिजे हे सुद्धा नरसिंहराव यांनी चांगल्या पद्धतीनं जाणलं होतं. त्यातूनच त्यांनी मनमोहन सिंग या अभ्यासू हुशार अर्थतज्ञाची निवड केली. राव सिंग जोडगोळीनं पहिल्या दिवसापासून अर्थव्यवस्थेचं रुतलेलं चाक बाहेर काढून त्याला गती देण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न केले. त्यासाठी मनमोहन सिंग यांना अनेक क्रांतिकारी निर्णय देखील घ्यावे लागले. त्यातला पहिला निर्णय म्हणजे रुपयाचं झालेलं अवमूल्यन. जुलै 1991 मध्ये dollars, yen, pound, yen, mark, franc यांच्या तुलनेत रुपयाची किंमत 60% कमी करण्यात आली. त्यानंतर 3 जुलै रोजी 11% ती कमी करण्यात आली.
आयात करत असलेल्या वस्तूंचं बिल देण्यासाठी सरकारला परकीय चलनाची सर्वात मोठी गरज होती. त्याआधीच्या चंद्रशेखर राव सरकारनं 16 मे रोजी 20 मेट्रिक टन सोनं युनायटेड बँक ऑफ स्वित्झर्लंडकडे सोपवलं होतं. नरसिंह राव यांच्या सरकारनं 4, 7, 11, 18 जुलै अशा वेगवेगळ्या 4 दिवसांमध्ये 46.89 टन सोनं बँक ऑफ इंग्लंडकडे सोपवलं होतं. त्यामुळं 16 मे रोजी 20 कोटी डॉलर्स आणि पुढच्या 4 खेपांमध्ये 40 कोटी डॉलर्स उपलब्ध झाले. अर्थातच संसदेत या निर्णयावर जबरदस्त टीका करण्यात आली. संसदेतील सर्वांच्या प्रश्नांना manmohan singh यांनी आपल्या स्वभावानुसार शांतपणे उत्तरं दिली. सुरक्षेच्या कारणास्तव या निर्णयाचा गाजावाजा न करता तो अंमलात आणण्याची गरज होती आणि यापुढे सोनं परदेशात ठेवण्याची गरज नसेल असंही त्यांनी अगदी प्रामाणिकपणे स्पष्ट केलं होतं. manmohan singh यांनी व्यापारी धोरणात देखील मोठे बदल केले. निर्यातीला चालना देण्यासाठी आणि आयातीवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी परवाना प्रक्रिया सुलभ आणि सोपी करण्यात आली. खाजगी कंपन्यांना आयातीचे स्वातंत्र्यही देण्यात आले. औद्योगिक धोरणाचं उदारीकरण करताना त्यांनी परवाना राज रद्द केलं. सार्वजनिक क्षेत्रातील मक्तेदारी धोरण बदलण्यात आलं. विदेशी गुंतवणुकीची मर्यादा 40% वरून 51% वाढवण्यात आली. वित्तीय सुधारणा करत असताना सबसिडी कपात आणि कर सुधारणांद्वारे वित्तीय तूट कमी करण्यासाठी प्रयत्न केले गेले. पेट्रोल, LPG आणि साखरेवरील सबसिडी काढून टाकण्यात आली. 24 जुलै 1991 रोजी सादर झालेल्या अर्थसंकल्पात आर्थिक सुधारणांना वेग आला. बजेटमध्ये कॉर्पोरेट टॅक्स वाढवण्यात आला आणि टॅक्स डिडक्शन ॲट सोर्स म्हणजे TDS लागू करण्यात आला. या व्यतिरिक्तच म्युच्युअल फंडामध्ये खाजगी क्षेत्राच्या सहभागास परवानगी देखील manmohan singh यांच्या काळात देण्यात आली. या सुधारणांमुळे भारतात परकीय गुंतवणुकीची दारं खुली झाली. सार्वजनिक क्षेत्रातील अनेक उद्योग खाजगी क्षेत्रासाठी खुले झाले आणि भारताला जागतिक व्यापारात आपलं स्थान निर्माण करण्याची मोठी संधी मिळाली. 1991च्या या सुधारणा आर्थिक संकटावर मात करण्याचा यशस्वी प्रयत्न तर होताच, पण त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला नवी दिशा देखील दिली. डॉक्टर manmohan singh यांची धोरणं आजही भारताच्या आर्थिक प्रगतीचा पाया मानली जातात. नंतरच्या काळात manmohan singh यांच्यावर अनेकदा टीकाही झाल्या. मौनी बाबा म्हणून त्यांना हिनवण्यातही आलं. काँग्रेसच्या भ्रष्टाचाराला कुठेही त्यांनाही जबाबदार धरण्यात आलं. पण manmohan singh यांनी प्रत्येक वेळी शांत राहणंच पसंत केलं. तसेच आपल्या कामातूनच त्यांनी विरोधकांना तोडीस तोड असं प्रत्युत्तर दिलं. एका पत्रकार परिषदेच्या दरम्यान डॉक्टर manmohan singh यांना समकालीन माध्यमांमध्ये सुरू असणाऱ्या चर्चा आणि त्यांनी काही प्रसंगी कारवाई करण्याची पावलं का उचलली नाहीत याविषयीचा एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्या प्रश्नाचं त्यांनी दिलेलं उत्तर आजही सर्वात जास्त चर्चेत आहे. ते म्हणाले होते की मला असं वाटतं की समकालीन माध्यमं म्हणजे आत्ताची माध्यमं किंबहुना संसदेतील विरोधी पक्षांपेक्षा इतिहास माझ्याप्रती अधिक दयाळू असेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. हे त्यांचं उत्तर आजही सर्वांच्या स्मरणात राहील. डॉक्टर manmohan singh यांना हॅलो महाराष्ट्रकडून भावपूर्ण श्रद्धांजली.